नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपली भटकंती आज पुन्हा निघाली आहे गड किल्ल्यावर. तर आज आपण चाललेलो आहे नाशिकमधील एका अशा किल्ल्यावर ज्याचा इतिहास लोकांना जास्त काही माहिती नाही आणि अतिशय अंडर रेटेड असा हा किल्ला आहे, ज्याचं नाव आहे bhaskargad killa. त्यालाच बसगड किल्ला असंही म्हणतात आणि तो येतो सह्याद्री माउंटेन रेंजमध्ये आणि नाशिकचं जे त्र्यंबकेश्वर प्रचलित तीर्थक्षेत्र तुम्हाला माहितीच असेल त्याच्या जवळच येतो. आणि हरिहर fort तर तुम्हाला माहितीच असेल, अतिशय जबरदस्त असा किल्ला आहे नाशिकचा, त्याच्याच समोर येतो. तर या ब्लॉगमध्ये आपण आज भास्करगडाविषयी माहिती तर जाणून घेणार आहोतच, तसंच या किल्ल्यावर काय काय आहे बघण्यासाठी हे सुद्धा पाहणार आहोत. आणि जर तुम्हाला या किल्ल्यापर्यंत यायचं असेल तर तुम्ही कसं येऊ शकता आणि त्याबद्दलची जी काही माहिती आहे ती मी पूर्ण आज या ब्लॉगमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता निघूया आणि लवकरच आपण पोहोचूया आपल्या डेस्टिनेशनवर आणि पुढची माहिती आपण बघूया तिथेच. तोपर्यंत ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. bhaskargad killa मुंबईपासून एकशे सत्तर आणि पुण्यापासून दोनशे तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. स्वतःच्या गाडीने तर अगदी सहजपणे जाऊ शकता. तसेच अजून लांबून येत असाल तर जवळचे मुख्य रेल्वे स्थानक नाशिक रोड आहे. इथून हा किल्ला छप्पन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. bhaskargad killa त्र्यंबकेश्वरपासून सोळा किलोमीटर इतक्या अंतरावर असल्याने नाशिक रोडपासून तुम्ही बस किंवा टॅक्सीने त्र्यंबकेश्वरपर्यंत जाऊ शकता. त्र्यंबकेश्वर बस स्थानकपासून पुन्हा टॅक्सी किंवा रिक्षा करून किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या निरगुडपाडा या गावापर्यंत पोहोचू शकता आणि इथूनच ट्रेक सुरू करू शकता. तर फायनली मित्रांनो, अखेर आपण येऊन पोहोचलो आहोत भास्करगडाच्या पायथ्याशी. जे निरगुडपाडा गाव होतं तिथून आपण पुढे आलोय आणि बघू शकता आता इथे ही पाटी लावलेली आहे आणि इथून हा रस्ता जातो, म्हणजे ही मळलेली वाट आहे आणि जंगलातूनच जातो तो रस्ता. वरती जाऊन एक सपाट भाग लागेल आणि मग आपल्याला गडाचा रस्ता लागेल. तर आता इथे तर सध्या मी एकटाच आहे आणि इथे एक गाडी लागलेली आहे, कदाचित तो ग्रुपवर गेला असेल, पण बघू शकता आता आपली पण गाडी आपण इथे लावली. आणि हे जंगल थोडंसं घनदाट वाटतंय. आपण झो धोडप किल्ल्याचं जे जंगल पाहिलं होतं त्यापेक्षा तर उंच झाडं दिसतंय. आता ह्या मळालेल्या वाटेवरून आपण चाललोय आता किल्ल्याकडे. तसं आत्ताच एक ग्रुप वर गेला, त्यामुळे काही नाही, येत आहे आता लोकं इथे. तर हा जंगलाचा पॅच एकदा कवर झाला ना मग आपण ॲक्च्युअलमध्ये गडाच्या पायथ्याशी जाऊ.
जंगलातून जाणाऱ्या मळलेल्या वाटेने प्रवास सुरू झाला. जंगल लांबून जितकं सुंदर वाटत होतं, जवळून तितकंच भीतीदायक. किल्ल्यावर जाण्याची जितकी उत्सुकता होती, जंगलातील शांतता पाहून काही वेळेसाठी ती नष्ट झाली. तर मित्रांनो, प्रवास सुरू आहे आणि अर्धा प्रवास आपण केला आहे आणि इथले काही लोकल मंडळी आपल्याला भेटले होते. तर बाबा कुठले आपण?
कळमुस्ता जांभूळवाडी.
म्हणजे इथेच आहे का खाली?
हो, गाड्या लावलेल्या आहे तुम्ही ना तिथले.
ओके. हां हां, ते जिथं मी गाडी लावली तेच का?
हो हो हो.
ओके. आणि इथे इकडे कुठे चालले आता तुम्ही?
रान जंगलात चाललो आता.
अच्छा, म्हणजे काही लाकूड वगैरे तोडायला?
हां, सरपंच.
अच्छा, म्हणजे लाकूड तो सरपण इकडून आणावं लागतं तुम्हाला?
हो
म्हणजे बघितलं मित्रांनो किती मेहनत करतात ते, इतक्या वरती जाऊन सरपण घेऊन पुन्हा खाली जातात.
हो.
आपल्याकडून तर एक गड चढवा ना. कसं जायचं आता? इकडून जायचं ना?
हां, आता आम्ही जाऊ ना बरोबर आता तुम्हाला.
हां हां, अजून वर तो गड चढायचा आहे का वर?
थोडा थोडा आता राहील.
हां हां, बरं. तर चला आता बाबांच्या मागे मागेच जाऊ आपण. तर त्या बाबांनी आपल्याला रस्ता दाखवला, कारण की तिथे ना दोन फाटे फुटले होते, परत आपण चुकलो असतो. तर बघू शकता आता इकडनं आपल्याला सरळ जायचं आहे त्या गडावर. तर बरं आहे, असं रस्त्यात कोणी भेटलं तर हेल्प होती, पण नाही भेटलं तर मग रस्ता सापडायला खूप अडचण येते, कारण की धोडप किल्ल्याचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर लय कसरत झाली होती आपली तिथे. तर मित्रांनो, ट्रेक सुरू आहे आणि जवळपास अर्धा ट्रेक आपण कव्हर केला आहे आणि इथे काही मित्र भेटले होते ट्रेकर मंडळी, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊ. तर काय नाव सर आपलं?
माझं नाव प्रशांत रमेश पेखळे.
ओके, आणि आपलं?
माझं नाव गौरव वाघ.
हो, ओके.
माझं नाव प्रितेश साहेबराव कांगुने.
आणि कुठून आलात आपण?
आम्ही सगळे मखलातमधनं आलो आहे,
नाशिक.
नाशिक.
नाशिक मखलाबाद.
ओके, म्हणजे इथलेच आहे तुम्ही.
हो,
Okay, proper.
तर कसं वाटलं गड, भास्करगड?
छान एकदम.
छान आहे.
सकाळी आलो आहे आम्ही. सकाळी खूप धुकं होतं.
ओके.
सुरुवातीला जंगलामध्ये प्रवेश करताना थोडी भीती वाटत होती की घनदाट, हां, कारण रस्ता पूर्ण सुनसान होतं.
हां हां, तो रस्ता खूप डेंजर आहे. हां
आम्ही तिघं चाललो होतो.
हां हां, ओके.
त्यानंतर मग जसं जसं मध्ये येत गेलो तसं तसं कॉन्फिडन्स वाढत गेला. हातात सोबत आम्ही काठ्या घेतल्या होत्या सेफ्टीसाठी, जर काही वाटलंच तर.
हां हां, ओके. हां हां,
आणि पुढे फार छान आहे, एकदम शांतता, एकदम एकदम नि शांतता आहे.
निरव शांतता एकदम.
आणि रिस्की वगैरे नाही ना?
इतका रिस्की
फॅमिली वगैरे?
रिस्क वगैरे काहीच
नाही आहे,
हां हां
नाही, एकदम फॅमिली येऊ शकते.
पण निसर्ग इतका छान आहे, इतकी निरव शांतता आहे ना की इतकं मान म्हणजे मनाला खूप प्रसन्न वाटतं की इतकी शांतता या ठिकाणी आल्यावरती.
हां हां हां, ओके ओके. जाता जाता काही खुणा मी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करीत होतो, कारण ज्या वाटेने पुढे जायचं होतं त्याच वाटेने पुन्हा मागे यायचं होतं. कारण सायंकाळच्या वेळी या घनदाट जंगलात वाट चुकणं म्हणजेच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं होतं.
तर मंडळी, अखेर आपण येऊन पोचलो आहोत भास्करगडाच्या माथ्यावर आणि बघू शकता आता सपाट भाग लागलेला आहे. आणि इकडे जी डोंगर रांग दिसते इकडे बॅक साईडला हरिहर fort आहे आणि हे बघा हा आहे भास्करगड.
A few moments later.
तर मित्रांनो, भास्करगडाच्या बुरुजाजवळ आपण येऊन पोचलेलो आहोत आणि बघू शकता आता इथे आता असा रस्ता आहे, म्हणजे पूर्ण असं दगडातून तयार केलेला आहे रस्ता. आणि समोरच्या साईडला बघू शकता जबरदस्त असा नजारा. आणि इकडनं आपण आलो. कातळात कोरलेला मार्ग जरा अवघड वाटत होता, कारण आधीच वाट छोटी, एका बाजूला खोल दरी तर दुसऱ्या बाजूला जंगली झाडांनी वाटेवर कब्जा केला होता. या ठिकाणी प्रत्येक पाऊल काळजीपूर्वकच टाकावं लागत होतं. फायनली मित्रांनो, हार्डकोर ट्रेकिंग केल्यानंतर आपण येऊन पोचलो आहोत भास्करगडाच्या ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी. बघू शकता मागे. आणि इकडनं आपण आलो. ॲक्च्युली हा पॅच आहे ना जबरदस्त होता एकदम, कारण की एवढासाच रस्ता होता, तुम्ही बघितला ना, फक्त एक व्यक्ती जाऊ शकतो अशी छोटीशी पाऊलवाट होती. या साईडला पूर्ण अशी खोलदरी होती आणि त्या रस्त्याने आपण आलो. मला वाटलं नव्हतं एवढा रिस्की असेल, म्हणजे रिस्की तर नाही आहे पण आहे एक थोडासा आहे ॲक्च्युली रिस्की. काही पॅच आहे तिथे, तिथं असं थोडंसं बसूनच यावं लागतं. तर चला आता या कातळात कोरलेल्या पायऱ्यांच्या साहाय्याने आपण वर जाऊ आणि वरती काय काय आहेत ते बघूया. कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपण फायनली येऊन पोहोचलो आहोत किल्ल्याचं जे प्रवेशद्वार आहे, जो दरवाजा आहे त्या ठिकाणी. आणि बघू शकता या दरवाजाची जी बांधणी आहे तो नाशिकचा जो रामशेज किल्ला आहे आणि नाशिक साईडचे जितके काही किल्ले आहेत त्यांचे प्रवेशद्वार असेच आहे, म्हणजे अशीच बांधणी आहे. आणि बघू शकता आपण इकडून आलो होतो. तर फायनली मित्रांनो, अखेर आपण येऊन पोचलो आहोत भास्करगडाच्या टॉपला, म्हणजेच शेवटच्या पॉईंटला. आणि बघू शकता आता इथून आलो आपण आणि इथे आल्या आल्याच आपल्याला या प्राचीनकालीन दोन पाण्याच्या टाक्या लागलेल्या आहेत. ॲक्च्युली एकच टाकी ही, हा जो परिसर आहे ना बघू शकता एकच टाकी आहे, फक्त मध्ये ना गाळ चिखल वगैरे साचून ही जमीन एक समान झाली होती, पण त्याला आता खोदकाम करून पुन्हा सेपरेट करण्यात आलेलं आहे.
तर जबरदस्त वाटते, खूप मस्त हवा सुटली आहे वर. आणि आता इथे काही ट्रेकिंग वगैरे नाही. हे बघा इकडे एक स्पॅच आहे आणि इकडे पण एक गडाचा भाग आहे. तर दोन्ही साईडला आपण जाऊ आणि बघूया काय आहे. तर थोडंसं पुढच्या बाजूला आलो आहे आपण आणि इथे बघू शकता इथे सुद्धा एक पाण्याची टाकी आहे आणि इकडे आता एंड आहे, इकडे आपण नाही जाऊ शकत. आणि आता त्या साईडला जाऊ आपण. तर आता आपण अपोजिट साईडला आलो आहे आणि इकडे बघू शकता वाड्याचे काही अवशेष आहेत किल्ल्याचे. आणि इकडे हा रस्ता जातो पुढे आणि तिकडे मारुतीचं एक मंदिर आहे. तर इकडे सुद्धा एक पाण्याची टाकी आहे बघू शकता आणि ही थोडी खोल आहे आणि इथूनच तो रस्ता मारुती मंदिराकडे जातो. तर थोडंसं पुढे आलो आहे आपण आणि बघू शकता फायनली आपण पोचलो आहोत हनुमानाच्या मंदिराजवळ. हे एक प्राचीन मंदिर आहे, म्हणजे किल्ल्याचे अवशेष आहे हे. आणि इथे आतमध्ये हनुमानाची मूर्ती आहे, ती सुद्धा दगडामध्ये कोरलेली आहे. त्याला आता शेंदूर वगैरे लावलं आहे. आणि बघू शकता आता हा नजारा. आता इकडे काहीच नाही, आता हाच एक लास्ट पॉईंट होता. तर फायनली अशा प्रकारे आपण भास्कर किल्ल्याच्या टॉपला येऊन पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे. आणि अजून आपल्याला ड्रोन शॉट्स घ्यायचे आहे, कारण की जे आपण डोळ्यांनी नाही बघू शकलो ते आता आपण ड्रोनने बघूया. आणि या साईडला सुद्धा काही जबरदस्त असे नजारे आहे, ते आपण ड्रोनने कॅप्चर करू. तर चला आता एन्जॉय करा ड्रोन शॉट्स. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेकडे एक डोंगररांग पसरली आहे. ही रांग दोन भागात विभागली आहे. पहिल्या भागात बसगड, हरिहर, तर दुसऱ्या भागात ब्रह्मगिरी आणि अंजनेरी हे किल्ले येतात. प्राचीन काळात नालासोपारा, डहाणू, वसई या बंदरात उतरणारा माल वेगवेगळ्या घाटमार्गांनी नाशिकमध्ये यायचा. त्यापैकी गोंडा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी भास्करगडाची निर्मिती करण्यात आली होती. हा किल्ला तेराव्या शतकात यादवांच्या काळात बांधला गेला. बाराशे ते तेराशे पर्यंत हा किल्ला यादवांच्या नियंत्रणाखाली होता. सोळाशे एकोणतीसमध्ये शहाजी राजे यांनी विजापूरच्या मोहम्मद आदिल शहा विरुद्ध बंड केले आणि हा किल्ला त्यांच्या ताब्यात गेला. माहुली किल्ल्यावर शहाजी राजांच्या शरणागतीनंतर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेला. सोळाशे तेहतीसमध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. सतराशे सत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा सरदार मोरोपंत पिंगळे यांनी मुघलांकडून हा किल्ला जिंकून घेतला. पुढे सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पुन्हा हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. सतराशे तीसमध्ये कोळी आदिवासींनी उठाव करून हा किल्ला ताब्यात घेतला. निसर्गाने नटलेला bhaskargad killa पाहण्यासाठी अनेक पर्यटक इथे भेट देतात, पण शासनाच्या दुर्लक्षामुळे भास्करगडावर पोहोचणं दिवसेंदिवस अवघड होत चाललं आहे.
भास्करगडाला आता पुनर्वसनाची गरज आहे, त्यामुळे शासनाने इथे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे इथलं पर्यटनही वाढेल आणि इथल्या गावाचा सुद्धा विकास होईल. जर तुम्ही निसर्गप्रेमी आणि ट्रेकर मंडळी असाल तर आयुष्यात एकदा तरी भास्करगडाला नक्की भेट द्या. तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे भास्करगडचा ट्रेक आपला कंप्लीट झालेला आहे आणि खूप एन्जॉय केला आपण वर. आणि I hope की माझ्यासोबत तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला असेल. आणि आपण इथली जी काही माहिती बघितली, तसंच मी तुम्हाला इथले काही ड्रोन शॉट्स दाखवले, इथला जो नजारा आहे तो दाखवला. I hope की तुम्हाला ते आवडले असतील. आणि आता आपण आलो जिथं आपली बाईक पार्क केली होती आपण, आणि बघू शकता मागे हे घर आहे. सकाळी तिथे कोण नव्हतं, पण आता तिथे ते आजी आजोबा आलेले आहेत. जर तुम्हाला इथे काही जेवण वगैरे बनवायचं असेल तर त्याचीसुद्धा सोय आहे, फक्त तुम्हाला जातानाच ऑर्डर द्यावी लागेल, म्हणजे ते तुम्ही येईपर्यंत बनवून ठेवतील. आणि इथे पाण्याच्या बॉटल वगैरे सुद्धा मिळतात. आणि इथे लोकल गाईडसुद्धा असतात, पाचशे ते सातशे रुपये घेतात, कारण की रस्ता खतरनाक आहे, बघितलं तुम्ही, म्हणजे पुढे कोणी पण वाट चुकू शकतं. ॲक्च्युली पुढे खूप मळलेल्या वाटा फुटतात, कारण की इकडे आजूबाजूला खूप सारे गाव आहेत. तर त्यासाठी गाईड असलं तर सोयीस्कर ठरेल, म्हणजे जर तुम्हाला इथली काही माहिती नसेल तर गाईड नक्की न्या. तर चला आता भेटूया नवीन कुठल्या तरी व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना कुणाला भास्करगडाविषयी किंवा अशा नवीन किल्ल्याबद्दल माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करणं मात्र विसरू नका, म्हणजे मी नवीन नवीन ब्लॉग्स जेव्हा जेव्हा अपलोड करेल ना ते डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया पुन्हा, बाय बाय.